नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय बिरसा. सुरगाणा तालुक्यातील 61 ग्रामपंचायतीचे आरक्षण नुकतेच जाहीर करण्यात आले आहे आणि 2027मध्ये सरपंच पदाची निवड होणार आहे. परंतु नेते कंपनींची उत्सुकता शिंगेला पोहोचली होती, तर आत्तापासूनच काही नेते मंडळी ओल्या पार्ट्या, सुक्या पार्ट्या करण्यासाठी जोरदार तयारीला लागतील. कारण की राजकारण म्हटले की पार्टी आलीच. कारण की हे आदिवासी भागांमध्ये पार्टी म्हटली की लय मोठा सण अशी गोष्ट असते. परंतु यामध्ये राजकारणी लोक आपला वैयक्तिक फायदा करण्यासाठी छोटे मोठे नेत्यांचा उपयोग करत असते, परंतु निवडून आल्यानंतर त्यांना कवडीमोलही भाव दिला जात नाही. त्यामुळे नेत्यांनी जो चांगला आणि काम करेल असा उमेदवार निवडून द्यावा.